निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. एका अल्पवयीन मुलीसोबत इंस्टाग्राम आणि स्नॅपचॅटवर ओळख करून तिच्याकडे अश्लील फोटो, व्हिडिओची मागणी केली. तसेच मुलीचे फोटो मार्फ करून तिला पाठवून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याचा प्रकार समोर आलाय. हा प्रकार फेब्रुवारी 2022 ते 7 जून 2024 या कालावधीत स्नॅपचॅट तसेच इंस्टाग्रामवर घडलाय. याबाबत एका अल्पवयीन मुलीने सोमवारी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावर एका ईमेल ID धारकावर IPC 354 ड, 507 IT act, POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपीचे स्नॅपचॅट आणि इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर ते एकमेकांना चॅटिंग करू लागले. त्याचे फोटो एकमेकांना पाठवले. त्यानंतर आरोपीनं मुलीला त्रास देण्यास सुरुवात केली. त्यामुळे तिने आरोपीला ब्लॉक केलं. त्यामुळे आरोपीने वेगवेगळ्या नंबरवरून फोन करून तिला त्रास दिला. पीडित मुलीचा आणि तिच्या घरच्यांचे मेल ID आणि पासवर्ड घेतले. पीडित मुलीला तिचे न्यूड फोटो आणि व्हिडिओ पाठवण्यास सांगितले. फोटो आणि व्हिडिओ पाठवले नाही तर तुझे फोटो न्यूड करून आईवडिलांना पाठवण्याची धमकी दिली. तसेच पीडित मुलीचे नॉर्मल फोटो न्यूड करून ते पीडित मुलीला पाठवून तिचा विनयभंग केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करतायत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.